नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये चौकशीच्या संदर्भात जे आश्वासन दिलं होतं ते तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. हायकोर्टाचे माजी न्यायमूर्ती ML Tahiliani यांनी Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या संदर्भात न्यायालयीन चौकशी केली आणि तो अहवाल राज्य सरकारला सादर केलेला आहे. आता हा अहवाल आणि या अहवालामध्ये करण्यात आलेल्या शिफारसींची, त्याच्यानंतर जे काही निष्कर्ष काढलेले आहेत त्यासंबंधी नेमकी कारवाई काय केली पाहिजे, म्हणजे एक कृती अहवाल करावा लागणार आहे. ह्या शिफारसी आहेत आणि या या गोष्टी म्हणजे ॲक्शन टेकन रिपोर्ट हा तयार होईल आणि त्यासाठी काल राज्य शासनाने एक समिती गठीत केलेली आहे अधिकाऱ्यांची. आता बघा, SIT, CID या दोन्ही तपास यंत्रणांवर सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, देशमुख कुटुंब, मस्साजोगचे गावकरी यांनी अनेक आक्षेप घेतले आणि त्यामुळंच ही माजी न्यायमूर्तीची समिती ही नेमावी लागलेली होती आणि आता त्याचा अहवाल आलेला. हे नेमकं याचं महत्व काय म्हणजे आता बघा, मकोका न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे, आरोप निश्चित झालेले आहेत, 8 आरोपी आहेत, त्याच्यापैकी कृष्णा आंधळे फरार आहे. 23 जानेवारीला त्याची पुढची सुनावणी आहे. इकडं mumbai उच्च न्यायालयाच्या chhatrapatisambhajinagar खंडपीठाने वाल्मिक कराडला जामीन नाकारलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये तहलियानी यांच्या अहवाल आणि त्या चौकशीचं महत्व काय आहे या संदर्भात आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, Santosh Deshmukh हत्या प्रकरण, त्याचा घटनाक्रम वगैरे हे सांगण्याची आता तशी गरज राहिलेली नाही, पूर्ण maharashtraला त्याची माहिती झालेली. पण ज्या वेळेला विधिमंडळामध्ये डिसेंबर 2024 मध्ये सगळी चर्चा झाली त्यावेळेला मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आवर्जून ML Tahiliani यांची नियुक्ती केली, कारण ते हायकोर्टाचे माजी न्यायाधीश आणि हे असे न्यायाधीश आहेत म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमधील अनेक खटले गाजलेले आहेत. जसा 26/11 खटला, mumbai वर हल्ला पाकिस्तान्यांनी केलेला, दहशतवाद्यांनी केलेला आणि त्याच्यामधला आरोपी जो पकडला गेलेला कसाब, त्याला फासावर चढवण्याचं काम या तहलियानी यांनी केलेलं आहे. तसा आदेश दिलेला आहे जो सुप्रीम कोर्टापर्यंत टिकला आणि कसाबला अखेर फाशी झालेली. त्याच्यानंतर अगदी marathwada तल्या लोकांना सांगायला पाहिजे की माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा जो आदर्श घोटाळा जो गाजला आणि ज्याच्यामुळे त्यांना मुख्यमंत्री पद गमवावं लागलं, त्या संदर्भात देखील तहलियानी यांनी कठोर असे आदेश दिले होते. आता त्यांची कार्यकक्षा ठरवून देण्यात आली होती. ती कार्यकक्षा काय होती की हत्येची जी घटना आहे त्याचा घटनाक्रम, कारण आणि परिणाम याचा अभ्यास करणे. दुसरं, घटनेच्या दरम्यान पोलीस आणि प्रशासनाच्या स्रोतांची माहिती नीट घेणं आणि त्याचं मूल्यमापन करणं. तिसरं, कायद्याच्या अंमलबजावणी संस्थांच्या यांचं जे काम आहे त्याचं मूल्यमापन करणं. त्याच्यानंतर जबाबदार व्यक्ती आणि संघटना ओळखणे, ते निश्चित करणं. भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी उपाय सुचवणे, अशी ही कार्यकक्षा. आता बघा काय काय घडलेलं आहे. जसं आता हे आक्षेप म्हणजे SITवर, CIDवर जे काही पोलीस अधिकारी नेमले होते ते बीड जिल्ह्यातलेच होते. म्हणजे ज्यांनी वाल्मिक कराडच्या आशीर्वादाने बीड जिल्ह्यामध्ये आपलं ठाणं बळकट केलं, आपलं ठाण मांडून बसले, पाहिजे ते उद्योग केले, मित्रत्वाला जागले, वाल्मिक कराडच्या उघडपणे नाचले, काय काय उद्योग केलेले, तेच SITवर नेमले गेले होते. CID मध्ये देखील तसेच 2-3 अधिकारी होते. मग त्याच्यावर आक्षेप नोंदवला गेला. म्हणजे फेब्रुवारी 2025 मध्ये ज्या वेळेला मस्साजोगचे गावकरी Santosh Deshmukh यांचं कुटुंब, धनंजय देशमुख आणि इतर हे सगळे सदस्य यांनी उपोषण केलं आणि प्रमुख काही मागण्या केल्या. त्याच्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देशमुख कुटुंबाला बोलावून त्यांचं म्हणणं देखील जाणून घेतलं की तुम्हाला कोणते नेमके आक्षेप आहेत, काय. त्याच्यानंतर अनेक बदल झाले. जवळपास 9 अधिकारी बदलण्यात आले. अपवाद कुणाचा? बसवराज तेली हे जे मुख्य आहेत SITचे, त्यांची नियुक्ती कायम राहील. बाकीचे बहुसंख्य अधिकारी बदलावे लागले कारण ती तशी परिस्थिती होती. म्हणजे 2 प्रमुख ज्यांच्यावर नेहमी आक्षेप नोंदवला गेलेला आहे, प्रकाश महाजन PI केसचे, त्याच्यानंतर राजेश पाटील जो विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये देखील होता. हे सगळे जे आहेत हे यांना निलंबित केलं गेलं होतं.
आता ते आता सध्या काय अवस्था आहे, तर ते आता शासन आहे, आता ते सगळं चालू असणार आहे कार्यक्रम. म्हणजे आता मग SIT CID, मग आता ते त्याच्यावर बराचसा कुणाची कार्यकक्षा काय, कोणी काय तपास केला करायचा, मग दोघांनी दोन्ही तपास यंत्रणांनी मिळून काय केलं, मकोका न्यायालयामध्ये 1400 पानांचं चार्जशीट दाखल केलं. मग आता सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी असं देशमुख कुटुंबाने मागणी केली. त्यानुसार मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सरकारने उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली. आता आज आरोपी जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की आता उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पार्टीच्या शिफारसीनुसार राष्ट्रपती नियुक्त खासदार झालेले आहेत, पक्षीय लेबल आहे, मग त्यामुळं त्यांना त्या पदावरून हटवावं अशी मागणी केली. आता बघा, उज्ज्वल निकम यांनी म्हणजे न्यायालय मकोका न्यायालय ज्या वेळेला तारीख पे तारीख, आरोप निश्चिती, डिजिटल पुरावे आरोपीच्या बचाव पक्षाच्या वकिलांना देणं असं सगळा जो वेळ चालला होता तर त्याच्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली. मग आता त्यांनी ज्या पद्धतीने क्राईम सिंडिकेट जो आहे त्याचा मुख्य वाल्मिक कराडच आहे असं करून जी काही भूमिका मांडली आणि ती न्यायालयाने मान्य केली आणि त्याला आरोपी ठरवलं. मकोका नंतर 3 जे गुन्हे आहेत, 3 स्वरूपाचे जे गुन्हे आहेत, खंडणी, अपहरण, हत्या, या सगळ्या याच्यामध्ये मकोका maharashtra संघटित गुन्हेगारी कायद्याच्या अंतर्गत ती कारवाई सुरू झाली. मग अशा परिस्थितीमध्ये आता या तहलानी यांच्या संबंधाने जे काही अहवाल आलेला आहे, आता तो अहवाल काही अजून जाहीर केलेला नाही किंवा तो करता येणार देखील नाही. ते काही अंतर्गत गोष्टी असतात, जसं गृह खातं, पोलिसांनी जे काही उद्योग केलेले आहेत स्थानिक पोलिसांनी, मग याच्या संदर्भात राजकीय आरोप अनेक झाले आणि वस्तुस्थितीनुसार ते झालेले आहे. म्हणजे आमदार सुरेश धस असतील, बाकी प्रकाश सोळंके असतील, अनेकांनी, संदीप क्षीरसागर असतील, अनेकांनी आरोप केले. अंजली दमानिया यांनी तर असं म्हटलं की हे तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये हा खटला चालूच नका, mumbai ला चालवा आणि हे जे आरोपी आहेत यांना mumbai च्या आर्थर रोड जेलमध्ये ठेवा, बीडला ठेवू नका. आता जेलमध्ये बीडच्या काय काय उद्योग चालू आहेत, त्याच्या किती सुरस कथा बाहेर आलेल्या आहेत हे काय सांगायची गरज नाही. तिथल्या पोलीस दादालाच प्रवीण घुले सांगतोय की तुझा कार्यक्रम करू, तुझा गेम करू, असं धमकी दिली जाते. हे सगळं घडत असताना मग न्यायालय म्हणजे तुरुंग असेल किंवा गृह खातं पोलीस असतील, ठाण्यामधले, हे सगळे जे काही साथ देतात आहे, संरक्षण देतात आहे आरोपींना, मग याच्याबद्दल जे आक्षेप नोंदवले गेले त्या पार्श्वभूमीवर हे उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती तहालियाने यांच्या अहवालाला त्या दृष्टीने महत्व आहे. आणि मग भविष्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू नयेत, सगळ्या यंत्रणांची मिलीभगत असू नये आणि त्याच्यामध्ये काय काय चुका झालेल्या आहेत, कोण कोण त्याच्यामध्ये जबाबदार आहे, हे सगळे या अहवालामध्ये आहे. आणि मग प्रत्येक आता जसं मकोका न्यायालय आपण सगळ्यांनी पाहिले की आरोप निश्चिती झाल्याशिवाय पुढे जाताच येत नाही, त्याप्रमाणे हा न्यायालयीन अहवाल जो आहे त्या अहवालातल्या ज्या शिफारसी आहेत, निष्कर्ष आहेत, ते नेमके व्यक्ती संदर्भात काय आहे. जसं आपण कार्यकक्षा पाहिली की व्यक्ती जबाबदार आहे की संघटना जबाबदार, म्हणजे कोण आहे सामूहिक लोक, हे निश्चित झाल्यानंतर त्याची कार्यकक्षा, मग त्याचे निष्कर्ष आणि पुढील अजून त्याच्यामध्ये काय कृती करणार आहे, ती करावी लागणार आहे, हा सगळा जो प्रशासकीय सुधारणा, पोलिसांमधल्या सुधारणा आणि तुरुंग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आता हे जे 4 अधिकारी नियुक्त करण्यात आलेले आहेत तर ते काय करतात त्या दृष्टीने त्याला अत्यंत महत्त्वाचं आहे आणि पुढं ते आपल्याला दिसून येईलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.